नोकरी मागणारा नाही तर नोकरी देणारा मराठा उद्योजक तयार करूया. राज्य शासनानं जाहीर केलेल्या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन सारथी संस्थेच्या उपव्यवस्थापिका किरण कुलकर्णी यांनी केलं. अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे Kolhapur आत आयोजित केलेल्या चला उद्याचं भविष्य घडवूया या व्यवसाय मार्गदर्शन शिबिरात त्या बोलत होत्या.
सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, यश निश्चित मिळेल. युवा पिढीच्या प्रगतीसाठी शासनानं जाहीर केलेल्या योजनांचा लाभ घ्यावा, असं आवाहन सारथी संस्थेच्या उपव्यवस्थापिका किरण कुलकर्णी यांनी केलं. अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे आयोजित चला उद्याचं भविष्य घडवूया या व्यवसाय मार्गदर्शन शिबिरात त्या बोलत होत्या. या शिबिरात शासनाच्या विविध योजनांबद्दल मार्गदर्शन करण्यात आलं. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळातर्फे जिल्ह्यात पंधरा हजार उद्योजक तयार झालेत. त्यांना व्यवसायासाठी तेरा कोटी पन्नास लाख रुपयांचा कर्ज पुरवठा झालाय. तर जिल्ह्यात बावीस हजार विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्तीचा लाभ घेतलाय. तरुणांनी स्वतःचे व्यवसाय सुरू करून इतरांना रोजगार निर्माण करावा, असं मत मराठा महासंघाचे उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी व्यक्त केलं. यावेळी जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील, अवधूत पाटील, प्रतीक साळुंखे, शैलजा भोसले, शंकर पाटील, डी एस पाटील, संपत्ती पाटील यांच्यासह विद्यार्थी, तरुण उपस्थित होते.